तर विद्यार्थ्यांनो, स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. जसं की आपल्या सर्वांनाच माहीत झालेलं आहे की बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये अठराशेपेक्षा जास्त जागा निघालेल्या आहेत आणि त्या कारणास्तव या सुपर क्लासमध्ये आपण काय करणार आहोत, महानगरपालिके पालिकेविषयी अतिशय स्पेशल असा सुपर क्लास पाहणार आहोत, अतिशय स्पेशल असे जी के क्वेश्चन्स पाहणार आहोत, जे की महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांनो कुठलीही महानगरपालिका असो त्याविषयी हे प्रश्न पडण्याची अतिशय दाट शक्यता आहे. आणि त्या कारणास्तव काय करायचं आहे, आपल्या सर्वांना या सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर सर्वप्रथम काय करायचं आहे, सबस्क्राईब लगेच करून घ्या, एकदम फ्री असते. काय होईल सबस्क्राईब केल्यानंतर, जेव्हा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करसाल ना, आपल्या चॅनलवर विद्यार्थ्यांनो अशाच प्रकारचे स्पेशल सुपर क्लास जेव्हा कधी अपलोड होईल त्याचे नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल. या कारणास्तव सबस्क्राईब करणं गरजेचे असते, लगेच करून घ्यायचं आहे. तसेच विद्यार्थ्यांनो सुपर क्लासला एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा जो प्रोत्साहन आहे आपल्या या चॅनलच्या या सुपर क्लासला दाखवायचा आहे. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न आपल्या समोर असा दिसून येतो, महानगरपालिकेच्या अध्यक्षास काय म्हणतात ते आपल्याला विचारलेलं आहे. सर्वात पहिल्या प्रश्नामध्ये अध्यक्षास काय म्हणतात, तहसीलदार, महापौर, जिल्हा अधिकारी किंवा या ठिकाणी खाली एक ऑप्शन्स आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो काय दोन योग्य आहे. महापौर असे जे आहे कशास तर महानगरपालिकेच्या अध्यक्षास संबोधले जात असते. अतिशय महत्त्वाचे असणारे प्रश्न असणार आहेत विद्यार्थ्यांनो या सुपर क्लासमधले ए टू झेड, जे की आपण पाहून तुम्हाला स्वतःच कळून जाणार आहे. महानगरपालिकेच्या सचिवास काय म्हणतात, आता या ठिकाणी अध्यक्ष पाहिले, आता सचिवास काय म्हणतात ते आपल्याला विचारलेलं आहे. या ठिकाणी ऑप्शनमध्ये अध्यक्ष म्हणतात, तहसीलदार, आयुक्त किंवा उपाध्यक्ष. तर बरोबर ऑप्शन क्रमांक तीन आपण जर ओळखला असला तर बरा बरोबर आहे. आयुक्त असे जे आहे विद्यार्थ्यांनो महानगरपालिकेच्या सचिवास संबोधले जात असते. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न तिसरा असा आहे, महानगरपालिकेचे अध्यक्ष कोणाकडून निवडले जातात? अतिशय महत्त्वाचा प्रश्न. महानगरपालिकेचे जे अध्यक्ष महापौर असतात ते कोणाकडून निवडले जातात? शहरातील नागरिक, शहरातील करदाते जे कर देतात त्यांच्याकडून, किंवा प्रभागातील निवडलेले सदस्य यांच्याकडून. तर ऑप्शन क्रमांक तीन, प्रभागातील जेही निवडलेले सदस्य असतात त्यांच्यामार्फत जे आहे महानगरपालिकेचे अध्यक्ष म्हणजेच महापौर यांची निवड केली जात असते. प्रश्न चौथा कव्हर करूया. चौथा प्रश्न आहे, महानगरपालिकेची स्थापना होण्यास किमान किती लोकसंख्या हवी असते असा प्रश्न विचारलेला आहे. कोणत्याही शहरामध्ये महानगरपालिका स्थापन होण्यास किती किमान लोकसंख्या लागते? ऑप्शनमध्ये आहे तीन लाख, दोन लाख, चार लाख किंवा पाच लाख. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक म्हणजेच कमीत कमी विद्यार्थ्यांनो कोणत्याही शहरामध्ये महानगरपालिका स्थापन होण्यास कमीत कमी तीन लाख लोकसंख्या हवी असावी लागत असते, तेव्हाच तिथे महानगरपालिका स्थापन होऊ शकते.
प्रश्न पाचवा, संपूर्ण महाराष्ट्रात सध्या एकूण किती महानगरपालिकांचा समावेश होतो? आपल्या राज्यामध्ये छत्तीस जिल्हे आहेत, तर छत्तीसपैकी छत्तीस जिल्ह्यामध्ये महानगरपालिका आहेत का? नाही, सर्वांनाच माहीत असेल, पण किती आहेत आपल्याला हे एक्झॅक्ट माहीत असणं अत्यंत गरजेचे असते. तर महाराष्ट्रामध्ये महानगरपालिका किती आहेत? ऑप्शनमध्ये वीस, तीस, एकोणतीस किंवा पंचवीस. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच महाराष्ट्रामध्ये सध्या एकोणतीस महानगरपालिकांचा समावेश झालेला विद्यार्थ्यांना आपल्याला दिसून येतो. आपल्याला लक्षात घ्यायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. एकोणतीस महानगरपालिका सध्या आहेत. पाहूया, सर्व पाहूया, थोडासा वेट करा. या ठिकाणी महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वात जास्त महानगरपालिका आहेत ते विचारलेलं आहे. कोणत्या ठिकाणी आहेत चला सांगा, आपल्याला उत्तर येत असेल तर. कोणत्या जिल्ह्यात सर्वात जास्त महानगरपालिका आहेत? ऑप्शनमध्ये काय आहे विद्यार्थ्यांना आपल्यासमोर दिलेलं की बीड जिल्हा, ठाणे, वर्धा किंवा पुणे. तर ऑप्शन क्रमांक किती? दोन योग्य आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त महानगरपालिका आहेत. आता किती जर आहेत आपण जर पाहिले तर विद्यार्थ्यांनो टोटल सहा महानगरपालिकांचा जो समावेश आहे विद्यार्थ्यांनो तो ठाणे जिल्ह्यामध्ये आपल्याला असलेला दिसून येतो. तर आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. तर घेऊया आता पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी सातवा, महाराष्ट्रात दुसऱ्या क्रमांकावर सर्वात जास्त महानगरपालिका कोणत्या जिल्ह्यात आहेत? प्रथम क्रमांकावर ठाणे आहे, सहा आहे म्हणून, तर या ठिकाणी कोणता दुसऱ्या क्रमांकावर येतो? नाशिक, पुणे, वरील दोन्ही किंवा नांदेड. तर ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी पुणे तसेच नाशिक हे दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात जास्त महानगरपालिका असलेले महाराष्ट्रातील जिल्हे ठरलेले आहेत किंवा शहर ठरलेले आहेत आपण म्हणू शकतो. आता या ठिकाणी नाशिक तसेच पुणेमध्ये किती महानगरपालिका आहेत? नाशिकमध्ये आहेत दोन, तर पुण्यामध्ये किती आहेत? पुण्यामध्येही देखील दोन महानगरपालिकांचा समावेश आहे, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. चला पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न आठवा, महाराष्ट्रातील सर्वात पहिली महानगरपालिका कोणती आहे? सर्वात पहिली विचारलेली आहे. किती महत्त्वाचा प्रश्न आहे, प्रश्न पाहताच वाचताच आपल्याला कळून जातो विद्यार्थ्यांना. सर्वात पहिली पुणे, बृहन्मुंबई, ठाणे किंवा कोल्हापूर. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी दोन योग्य आहे. बृहन्मुंबई ही महानगरपालिका जी आहे संपूर्ण महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका आपण म्हणू शकतो. तर ही अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे आणि बृहन्मुंबईमध्येच अठराशे प्लस विद्यार्थ्यांनो जागा निघालेल्या आहेत, त्या कारणास्तव हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न ठरू शकतो, है ना. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न नववा, महानगरपालिकेत एकूण किती समित्या असतात? महत्त्वाचा प्रश्न आहे. समित्या आपल्याला माहीत तर पाहिजे की महानगरपालिकेमध्ये आपण फॉर्म भरत आहे, आपल्याला समित्या तर माहीत पाहिजे आहे ना, किती असतील ते, किती असतात ते. तर ऑप्शनमध्ये पाच, चार, सहा किंवा सात. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो तीन योग्य आहे, म्हणजेच सहा महान समित्या ज्या आहे महानगरपालिकेमध्ये असतात. कोणकोणत्या असतात तेही कवर करूया, तुम्हाला डिटेलमध्ये कळून जाईल की विद्यार्थ्यांनो कोणत्या असतात. तर काय आहे, सर्वात पहिली विद्यार्थ्यांनो आहे मध्यवर्ती समिती सर्वात पहिली आहे मध्यवर्ती समिती, लक्षात घ्या. दुसरी आहे विद्यार्थ्यांनो आपल्या या ठिकाणी काय आहे तर या ठिकाणी आहे दुसरी विभागीय समिती दुसरी आहे. त्याच्यानंतर तिसरी काय आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी, तिसरी आहे ती समिती म्हणजेच वित्त समिती. चौथी कोणती आहे तर कर निर्धारण या ठिकाणी सॉरी कर निर्धारण कर निर्धारण कर निर्धारण पुनर्विचार समिती. तसेच विद्यार्थ्यांनो या ठिकाणी पुढची आहे परवा परवाना समिती ही देखील असते. आणि त्याच्यानंतर जर आपण पाहिले विद्यार्थ्यांनो तर या ठिकाणी कोणती आहे ती म्हणजेच आपण इथं लिहूया, ती आहे विद्यार्थ्यांनो नेमणूक समिती. तर ह्या समित्या आपल्याला लक्षात घ्यायचा आहे, अतिशय महत्त्वाच्या अशा सहा समित्या महानगरपालिकेमध्ये असतात, लक्षात घ्या, महत्त्वाचा डेटा आहे. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न दहावा, महाराष्ट्रातील सर्वात पहिली महानगरपालिका कोणत्या वर्षी स्थापन झालेली आहे? पूर्वीच्या प्रश्नामध्ये आपण पाहिले की कोणती आहे, आता या ठिकाणी त्या ठिकाणची बृहन्मुंबईची जी महानगरपालिका आहे कोणत्या वर्षी स्थापन झाली हे पण आपल्याला माहीत पाहिजे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी, अठराशे अठ्ठ्याऐंशी, अठराशे ऐंशी किंवा अठराशे सत्तर. तर ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच विद्यार्थ्यांनो अठराशे ऐंशीमध्ये जे आहे सर्वात पहिली जी महानगरपालिका आहे स्थापन झालेली आपल्याला दिसून येते, लक्षात घ्यायचं आहे. स्वातंत्र्य प्राप्तीपूर्वीची आहे ती सर्वात पहिली म्हणून ओळखली जाते. महाराष्ट्रात सर्वात शेवटी जाहीर करण्यात आलेली महानगरपालिका कोणती आहे? सर्वात शेवटी जाहीर झालेली महानगरपालिका कोणती आहे? तर या ठिकाणी ऑप्शनमध्ये चंद्रपूर, वर्धा, नांदेड, जालना. तर ऑप्शन क्रमांक किती? चार. जालना येथील जी महानगरपालिका आहे सर्वात शेवटी स्थापन घोषित करण्यात आलेली महानगरपालिका आहे. त्यापूर्वी कोणती होती? त्यापूर्वी चंद्रपूर होती. आपल्या लक्षात घ्यायचं आहे. आता विद्यार्थ्यांनो जी जालना महानगरपालिका आहे ती कोणी घोषित केली, कोणत्या वर्षी घोषित केली ते आपल्याला थोड्याच वेळात कळणार आहे, थोडा वेट करा. जालना ही महाराष्ट्रातील एकोणतीसावी महानगरपालिका म्हणून घोषित कोणी केली ते आता विचारलेलं आहे. आता पहिल्या या प्रश्नाला थोडंसं आपण काळजीपूर्वक पाहिलं, वाचलं तर आपल्याला काय ओळखू येते, महाराष्ट्रामध्ये एकोणतीस या ठिकाणी महानगरपालिका आहेत. एकोणतीसवी कोणती ठरलेली आहे तर जालना ही ठरलेली आहे. दोन प्रश्न या ठिकाणी तयार झालेले आहेत विद्यार्थ्यांनो. आता तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर म्हणजेच कोणी घोषित केलेली आहे? एकनाथ शिंदे, राज ठाकरे, देवेंद्र फडणवीस किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो एक म्हणजेच काय, एकनाथ शिंदे यांनी जे आहे जालना ही महाराष्ट्राची एकोणतीसावी महानगरपालिका म्हणून घोषित केलेली आहे. कधी केलेली आहे? वर्ष आहे दोन हजार तेवीस. महिना कोणता आहे तर तो होता महिना विद्यार्थ्यांनो जून हा महिना. जूनमध्ये दोन हजार तेवीसमध्ये एकोणतीसावी जी महानगरपालिका आहे जालनाला घोषित करण्यात आलेली आहे. कोणामार्फत? तर उत्तर तिथे आहे, पाहून घ्या.
प्रश्न तेरावा, खालीलपैकी कोणता जिल्हा कोणत्याही महानगरपालिका अंतर्गत येत नाही? कोणता जिल्हा आहे ज्या जो आहे दिलेल्या पर्यायापैकी महानगरपालिकेअंतर्गत येत नाही? ऑप्शनमध्ये कोणते आहे? छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, बीड किंवा वरीलपैकी सर्व. छत्रपती संभाजीनगर पूर्वी आपले नाव जर पाहिले तर औरंगाबाद आहे, धाराशिवचे पूर्वीचे नाव पाहिले तर उस्मानाबाद आहे आणि या ठिकाणी बीड तर बीडच आहे. चला घेऊया. आता या ठिकाणी आपल्याला उत्तर काय राहणार आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर हे तिन्ही जे जिल्हे आहेत आपल्याला दाखवण्यात आलेले ते कोणत्याही महानगरपालिका अंतर्गत न येणारे या ठिकाणी जिल्हे असलेले आहेत, आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न चौदावा, महानगरपालिकेचे अध्यक्ष जे की असतात महापौर यांचा कालावधी किती वर्षाचा असतो? महत्त्वाचा प्रश्न आहे, सर्वांना उत्तर येत असेल तसा सोपा प्रश्न आहे, पण आपण कव्हर करूया. चला, महापौर यांचा जो कालावधी असतो तो किती असतो? टू पॉईंट सिक्स वर्षे, टू पॉईंट वन वर्ष, टू पॉईंट टू वर्ष किंवा टू पॉईंट फाईव्ह वर्ष. तर ऑप्शन क्रमांक किती? चार योग्य आहे, टू पॉईंट फाईव्ह वर्ष. टू पॉईंट फाईव्ह वर्ष म्हणजे किती विद्यार्थ्यांनो? तर आपल्याला सांगू इच्छितो ते होतात अडीच वर्ष. टू पॉईंट फाईव्ह वर्ष म्हणजेच अडीच वर्षांचा जो कालावधी असतो तो शहराचा जो प्रथम नागरिक म्हणूनही ओळखला जातो, सर्वांना माहीत असेल आपला महापौर यांना शहरातला प्रथम नागरिक म्हणतात, तर त्यांचा कालावधी असतो. चला, आता आपण आताच उत्तर पाहिलेलं आहे, तो प्रश्नही आपल्यासमोर आलेला आहे की शहराचा प्रथम नागरिक कोण असतो. आता या ठिकाणी उत्तर सांगायची गरज नाही, पण तरीही कव्हर करूया फॉर्मॅलिटीसाठी. जिल्हाधिकारी, महापौर, तहसीलदार किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन क्रमांक दोन, महापौर हा जो व्यक्ती असतो शहराचा प्रथम नागरिक म्हणून ओळखला जातो, आपल्या लक्षात घ्यायचा आहे. प्रश्न सोळावा, महानगरपालिकेचे अध्यक्ष जे असतात कोण असतात? महा महापौर असतात. तर यांना पूर्वी कोणत्या नावाने ओळखले जात होते? आता अध्यक्ष महापौर असतात हे सर्वांना माहीत झाले, पण यांनाच पूर्वी कोणत्या नावाने ओळखले जात होते हे आपल्याला माहीत करून घ्यायचं आहे दिलेल्या प्र प्रश्नामध्ये. मेयर, तहसीलदार, हायर किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक एक, पूर्वी जे आहे या ठिकाणी सॉरी महापौर यांना जे आहे विद्यार्थ्यांनो मेयर या नावाने ओळखले जात होते. आताही ओळखले जाते, काही काही राज्यामध्ये आताही जे महापौर आहेत त्यांना मेयरच म्हणून ओळखले जात असते. महाराष्ट्रामध्ये महापौर असे म्हटले जाते, है ना. तर आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न सतरावा, या सॉरी या ठिकाणी एक मिस्टेक झालेली आहे, चेहऱ्याच्या आलेला आहे शब्द, माफ करा. तर आपल्याला काय आहे, शहराचा प्रथम नागरिकास महापौर हा शब्द सर्वप्रथम कोणी सुचवला होता?
किती महत्त्वाचा प्रश्न आहे तो आपल्याला दिसूनच येतो की महापौर आपण ज्यांना म्हणतो तो शब्द जो आहे सर्वप्रथम कोणामार्फत सुचवण्यात आलेला होता महापौरांसाठी, महानगरपालिकेच्या अध्यक्षांसाठी? ऑप्शनमध्ये आहे महात्मा गांधी, स्वातंत्र्यवीर सावरकर, पंडित नेहरू किंवा लोकमान्य टिळक. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी दोन योग्य राहणार आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी जे आहे महानगरपालिकेचे अध्यक्ष म्हणजेच महापौर यांच्यासाठी तर महापौर हा शब्द सूचित केलेला होता आणि तेव्हापासून हा शब्द वापरण्यात येत असतो. तर आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. आता विद्यार्थ्यांनो आपल्याला एक माहिती घ्यायची राहील. ही माहिती म्हणजे काय की ठाणे जिल्ह्याविषयी आपल्यापाशी एक प्रश्न आलेला होता. तर त्या म्हणजे ठाणे जिल्ह्याविषयी अतिशय महत्त्वाची माहिती मला सांगता सांगता राहून गेली कोणत्या कारणास्तव, तर काय हरकत नाही, आपण कव्हर करूया, ती माहिती पाहूनच जायचं आहे विद्यार्थ्यांनो. ठीक आहे, तर या ठिकाणी पाहून घ्या की ठाणे जिल्ह्याचं जे क्षेत्रफळ आहे ते किती आहे, तर आपण कव्हर करूया विद्यार्थ्यांनो. चार हजार दोनशे चौदा चौरस किलोमीटर एवढे ठाणे जिल्ह्याचे क्षेत्रफळ चौरस किमी असलेले विद्यार्थ्यांना दिसून येते. तसेच या ठिकाणी आता ठाणे जिल्ह्यातील ग्रामीण भागातील लिंग गुणोत्तर जर आपण पाहिले विद्यार्थ्यांनो तो किती आहे, तर एक हजार पुरुषांमागे किती स्त्रिया आहेत, तर नऊशे अठ्ठावन्न स्त्रिया असलेल्या दिसून येतात. ग्रामीण लिंग गुणोत्तर असलेले आपल्याला दिसून येते. तसेच आपण बाललिंग लिंग गुणोत्तर पाहिले विद्यार्थ्यांनो तर किती आहे, एक हजार या ठिकाणी मुलांमागे जे मुलींची संख्या आहे तर ती आहे विद्यार्थ्यांनो नऊशे एकसष्ट एवढी. तर हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये आपण पाहिले की सहा महानगरपालिका आहेत विद्यार्थ्यांनो आणि ठाणे जिल्ह्याला सर्वात कमी जो आहे समुद्र किनारा लाभलेला आपल्याला दिसून येतो, हेही आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. पूर्वी जास्त होता, पूर्वी एकशे सत्तावीस होता विद्यार्थ्यांनो आणि त्याच्यानंतर काय झालं, पालघर जिल्हा पुणे ठाणे जिल्ह्यापासून वेगळा झालेला आहे, त्या कारणास्तव तो जो आहे विभाजित झालेला आहे, जो समुद्रकिनारा लाभलेला होता एकशे सत्तावीस किलोमीटरचा. तर हा जो सुपर क्लास आहे विद्यार्थ्यांनो, तुम्हाला खरंच जर आवडला असेल ना एक लाईक नक्कीच करून घ्यायचा आहे. तसेच आपल्यासाठी महानगरपालिका भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे असणारे चारशे सत्तर पेजेसचे पी डी एफ मी तयार केलेले आपल्याला जर हवे असेल विद्यार्थ्यांनो काय करायचं आहे, या चारशे सत्तर पेजेसच्या पी डी एफला घेण्यासाठी या ठिकाणी ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर अडुसष्ट छप्पन चोवीस आहे शेवटचं, ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या मोबाईल नंबरवर व्हॉट्सअप करायचा आहे. ही जी चारशे सत्तर पेजेसची पी डी एफ आहे one fifty one fifty nine रुपीजला आपल्याला या ठिकाणी सॉरी वन फोर्टी नाईन रुपीजला आपल्याला या ठिकाणी मिळून जाणार आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्यांनी काय करायचं आहे, या नंबरवर आपल्याला व्हॉट्सअप करायचा आहे विद्यार्थ्यांनो घेण्यासाठी. आणि एक सांगू इच्छितो, ही जी पी डी एफ आहे सहा महिन्याच्या कठोर प्रयत्नातून तयार झालेली आहे आणि त्या कारणास्तव ही पी डी एफ आपण डाउनलोड किंवा प्रिंट नाही करू शकणार, कारण डाउनलोड जर डाउनलोड आणि प्रिंट जर करू दिली तर या ठिकाणी तो म्हणजे भाजीपाला होऊन जाईल त्या पी डी एफचा, जी की सहा महिन्याच्या कठोर प्रयत्नातून तयार झालेली आहे. तर इच्छुक विद्यार्थ्यांनी ही पी डी एफ नक्कीच घ्यायचा आहे. तुम्ही त्याचा अभ्यास जो आहे लाईफ टाईम मोबाईलमध्ये करू शकता, पण त्यास डाउनलोड किंवा प्रिंट नाही करू शकत, हे लक्षात घ्यायचं आहे. सुपर क्लास आवडला तर एक लाईक जरूर करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा, कारण सबस्क्राईब जेव्हा करसाल ना तर तेव्हा आपल्या चॅनलवर पुढची सुपर क्लास जेव्हा कधी अपलोड होईल त्याची नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल. त्या कारणास्तव सबस्क्राईब करणं हे अत्यंत गरजेचे असते, तर लगेच करून घ्या. भेटूया पुढच्या एका स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.